लाडकी बहीण योजना आणि या योजनेच्या संदर्भात एक खूप महत्त्वाची एक गुड न्यूज पुढे येत आहे बघा, आणि या अपडेटची आपण खात्री केल्याच्या नंतरच हा व्हिडिओ बनवत आहोत. सर्वात महत्त्वाची ही गुड न्यूज अशी आहे की ज्यांचा हप्ता जूनपासून थांबवण्यात आला होता तर अशा लाभार्थ्यांना आपण पाहिलं होतं की सप्टेंबरमध्ये हप्त्याचं वितरण सुरू झालं होतं आणि आपण तो मुद्दा लावून ठेवला होता. म्हणजे मागच्या वेळेचे जर आपले व्हिडिओ पाहिले तर आपण तो मुद्दा कायम आपल्या या चॅनलच्या माध्यमातून मांडला होता आणि मग नंतर फायनली जाऊन त्यांना सप्टेंबरपासून वितरण चालू झालं. परंतु असे प्रचंड लाभार्थी होते, अजूनही त्यांना लाभ येणं बाकी होता. तर त्यांना मी मागे पण सांगितलं होतं, तुम्ही बघा व्हिडिओ मागच्या मागच्या व्हिडिओमध्ये पण आपण सांगितलं होतं की तुम्हाला जो ऑक्टोबरचा सोळावा हप्ता असेल, जर ऑक्टोबरचा सोळावा या सोळाव्या हप्त्यामध्ये जर तुमचा लाभ पेंडिंग असेल कोणत्या महिन्यापासून, जून महिन्यापासून किंवा जुलै महिन्यापासून किंवा ऑगस्ट महिन्यापासून, तर अशा प्रकारचा लाभ तुम्हाला नाव तुमचं यादीमध्ये अपडेट झाल्याच्या नंतर तुम्हाला मिळेल. पण याची आता प्रचंड वेगवेगळ्या लाभार्थ्याकडून आपण खात्री केलेली आहे आणि त्या खात्री केल्याच्या नंतरच तुम्हाला ही गुड न्यूज सांगतो आहे. आणि गुड न्यूज अशी आहे की ज्यांचा हप्ता पेंडिंग होता, म्हणजे ज्यांचा हप्ता थोडक्यात थांबवण्यात आला होता, तर त्यांना लाभ मिळत आहे का? तर बघा त्याचं स्पष्ट उत्तर आहे ऑक्टोबरचा सोळावा हप्ता मिळत आहे. म्हणजे ज्या लाभार्थ्यांना जून महिन्यापासून हप्ता पेंडिंग होता, खरं तर असं यापेक्षा संपूर्ण जे आहे लाभ तो मिळायला पाहिजे होता, म्हणजे जून महिन्यापासून, पण तसं नव्हतं, फक्त आणि फक्त सोळावा हप्ता आणि तो म्हणजे पंधराशे रुपयेच त्या लाभार्थ्यांना या महिन्यापासून मिळायला सुरुवात झाली आहे. मागच्या महिन्यात तर मिळाले, पण काही लाभार्थी असे होते त्यांना मिळाले नव्हते. आणि मी तुम्हाला तेच सांगितलं होतं की जर तुम्हाला मिळाले नसते तर ऑक्टोबर महिन्यामध्ये मिळेल. आणि आता काही असे पण लाभार्थी असतील ज्यांना यावेळेस मिळाले नाही तर त्यांना नोव्हेंबरच्या महिन्यामध्ये मिळेल. पण परंतु ज्यावेळेस नोव्हेंबरच्या महिन्यामध्ये ते वितरण मला त्याची खात्री होईल त्यानंतर मी तुम्हाला त्याची अपडेट देईल. पण सध्या तरी मात्र ज्यांचा लाभ जून महिन्यापासून थांबवण्यात आला होता किंवा कोणत्याही महिन्यापासून थांबवण्यात आला होता, खास करून जूनपासूनच पेंडिंग आहे लाभ, सव्वीस लाख फॉर्म तुम्हाला माहिती आहे सर्वांना, तर त्यापैकी प्रचंड फॉर्म पात्र झाले आणि त्यांचा त्यांना सोळावा हप्ता मिळाला. पण त्या लाभार्थ्यांनी काही असा पण प्रश्न विचारलेला आहे की सर आम्हाला सप्टेंबरचा पंधरावा हप्ता मिळणार आहे का? तर नाही, तो जो तुम्हाला ऑक्टोबरचा आताचा सोळावा हप्ता मिळाला ना, तर इथून पुढे तुमचा लाभ जो आहे आता कंटिन्यू राहील. बघा इथून पुढे तुमचा लाभ जो आहे नियमित तुम्हाला पुढे मिळेल का? तर त्याचं उत्तर आहे होय, इथून पुढे तुम्हाला नियमित लाभ मिळेल. आता तुम्ही म्हणाल सर आपण एवढं का खात्रीशीर म्हणू शकतो? होय, कारण की बघा तुमचं नाव जे आहे पात्र असल्याशिवाय तुम्हाला हप्ता येतच नाही. म्हणजेच काय की तुमचं पात्र यादीमध्ये नाव अपडेट केल्याशिवाय तुम्हाला हप्ता मिळणार नाही आणि ते केलं आहे म्हणून मग तुम्हाला सोळावा हप्ता जो आहे जूनपासून जो लाभ पेंडिंग होता तर त्या हप्त्याचं वितरण सुरू झालेलं आहे तुम्हाला. म्हणजेच सांगण्याचं तात्पर्य, ज्या ज्या लाभार्थ्यांना यावेळेस सोळावा हप्ता मिळाला होता, लाभ पेंडिंग होता किंवा त्यांचा फॉर्म रद्द झाला होता, कोणतेही कारण असो, पण आता जर तुम्हाला हप्ता आला असेल तर काहीही चिंता करायची गरज नाही. पण सर्वांना विनंती आहे, विनाकारण बँक सीडिंग किंवा आधार तुमचं जे काय असतं म्हणजे आधार सीडिंग जास्त बँकेला केलेलं आहे तर ते वेगवेगळे खाते बदलू नका. प्रचंड लाभार्थी यावेळेस असे आहेत ज्यांनी खाते बदलले होते पंधरा दिवसापूर्वी, पण काही गरजच नव्हती. मीच तुम्हाला ते सांगत होतो की नेहमीप्रमाणे लक्षात ठेवा, मी जे काही तुम्हाला सूचना करत असतो की विनाकारण तुम्ही बदल करू नका. आणि काही लाभार्थी त्याच्याकडे दुर्लक्ष करतात आणि किरकोळ कारणासाठी ह्या बँकेतून त्या बँकेत खातं बदलतात आणि त्यामुळे त्यांना वाटतं आम्ही आधार सीडिंग ॲक्टिव्ह केलं आहे, संपूर्ण ओके केलं आहे, आता आम्हाला काही काळजी काही करायची गरज नाही, पण होते उलटं. तर त्यामुळे विनाकारण जे आहे काही बदल करू नका फॉर्ममध्ये. बघा, सोळावा हप्ता ज्यांचा हप्ता पेंडिंग होता त्यांच्यासाठी ही खूप महत्त्वाची गुड न्यूज होती. कारण की बघा, हा जो लाभ आहे ज्या लाभार्थ्यांना नियमित चालू आहे त्यांना तर चांगलीच गोष्ट आहे, परंतु ज्या लाभार्थ्यांचा हप्ता थांबला होता तर त्यांच्या आता या न्यूजमुळे त्यांच्या चेहऱ्यावर हसू येतं आणि त्यांना जे आनंद होतो का, कारण की त्यांना पण अशा अपेक्षा त्यांच्या आता ज्या त्यांनी लावून ठेवलेल्या असतात तर त्या पूर्ण झालेल्या त्यांना दिसतात की ठीक आहे, आमचा लाभ उशिरा का होईना पण चालू झालेला आहे. पण माझ्या मते संपूर्ण जर हप्ते दिले असते जूनपासून तर ते बरं झालं असतं, परंतु त्याची शक्यता मात्र फार कमी आहे. त्यामुळेच तो मुद्दा आपण चॅनलवर लावून धरला नाही. तुमचा लाभ जो थांबला होता तर तो सुरू करण्यासाठी जे आपण तो मुद्दा उचलून धरला होता. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे बघा, जर तुम्हाला असं कोणी म्हणत असेल की तीन हप्ते मिळत आहेत, दोन हप्ते, तर तसं काही नाही आहे. त्यामुळे जर का कुठल्याही प्रकारची जर अपडेट असेल तर खात्रीशीर पद्धतीने आपल्या चॅनलवर सर्वात अगोदर तुम्हाला देण्यात येईल. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. ज्यांचा ज्यांचा हा हप्ता चालू झाला आहे म्हणजे बंद झाल्याच्या नंतर त्या सर्वांचं अभिनंदन. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. धन्यवाद.